देशातील बाजारात सोयाबीनच्या दरातील सुधारणा कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव आजही क्विंटल मागे वीस ते चाळीस रुपयांनी वाढलेत. प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव आता पाच हजार तीनशे ते पाच हजार चारशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत, तर बाजार समित्यांमध्ये सरासरी बाजारभाव आता चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत. सोयाबीन बाजारातील आवक दर वाढत असल्याने कमी झाली आहे. दर स्थिरावल्यानंतर आवकेत काहीशी वाढही होऊ शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाचे भाव स्थिरावलेत. बाजारातील कापसाची आवक कमीच आहे, मात्र कापूस उत्पादनाविषयी वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. तसंच बाजारात करेक्शन होण्याचीही चर्चा आहे. यामुळे कापसाच्या कमाल दरात काहीसे चढ उतार सुरू आहेत. कमाल दरात मागील दोन दिवसांमध्ये दोनशे रुपयात नरमाई आली होती, मात्र सरासरी दर पातळी टिकून आहे. कापसाचा सरासरी दर बहुतांश बाजारांमध्ये आठ हजार ते आठ हजार शंभर रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाचा भाव टिकून राहू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, काकडी, कोथिंबीर आणि कांदा बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनच्या दरातील सुधारणा कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव आजही क्विंटल मागे वीस ते चाळीस रुपयांनी वाढलेत. प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव आता पाच हजार तीनशे ते पाच हजार चारशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत, तर बाजार समित्यांमध्ये सरासरी बाजारभाव आता चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान पोहोचलेत. सोयाबीन बाजारातील आवक दर वाढत असल्याने कमी झाली आहे. दर स्थिरावल्यानंतर आवकेत काहीशी वाढही होऊ शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाचे भाव स्थिरावलेत. बाजारातील कापसाची आवक कमीच आहे, मात्र कापूस उत्पादनाविषयी वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. तसंच बाजारात करेक्शन होण्याचीही चर्चा आहे. यामुळे कापसाच्या कमाल दरात काहीसे चढ उतार सुरू आहेत. कमाल दरात मागील दोन दिवसांमध्ये दोनशे रुपयात नरमाई आली होती, मात्र सरासरी दर पातळी टिकून आहे. कापसाचा सरासरी दर बहुतांश बाजारांमध्ये आठ हजार ते आठ हजार शंभर रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाचा भाव टिकून राहू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.